नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी स्वामी सेवेत कसे आले, असं काय घडलं माझ्या आयुष्यामध्ये की मी स्वामी सेवेत आले, स्वामींनी मला काय अशी प्रचिती दिली, काय असे अनुभव दिले की मी या स्वामी सेवेत आले, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्याशी या ठिकाणी शेअर केलेल्या आहेत. आणि असं म्हटलं जातं, जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात त्यावेळेसच आपला हा देवी मार्ग त्या ठिकाणी आपल्यासाठी खुला असतो. एक दरवाजा, दोन दरवाजे जरी बंद झाले तरी दुसरा दरवाजा आपल्यासाठी खुला असतो, जरी सगळे दरवाजे बंद झाले तरीही. तेच नेमकं माझ्या बाबतीत घडलं होतं आणि तेच मी तुमच्याशी या ठिकाणी शेअर केलेलं आहे. म्हणजे डॉक्टर लोकही म्हणतात ना, आपण म्हणतो ना, सगळे उपाय करून झाले, म्हणजे डॉक्टरांकडे जाऊन आली बाई, सगळी औषधं खाल्ली, इंजेक्शन घेतलं तरी देखील काही फरक पडला नाही, असं आपण म्हणतो ना. तसंच सगळे उपाय करून झाले आणि शेवटी एक दरवाजा सगळ्यात महत्त्वाचा ओपन असतो, तो म्हणजे आपल्या देवाचा. तर तेच नेमकं माझ्या बाबतीत झालं होतं. मी खूप साऱ्या गोष्टींमुळे डिप्रेशनमध्ये गेले होते, डिस्टर्ब झाले होते आणि अशीच एकटी एकटी बसायची. आणि नेमका म्हणतात ना, असं कोणीच नव्हतं. त्यावेळेस स्वामींनी मला आधार दिला, माझा हात पकडला. तर तोच क्षण, तोच अनुभव मी या ठिकाणी तुमच्याशी शेअर करते. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप हाय लेवलचं टफ असं कलयुग थोडक्यात आपण म्हणत असं हे वातावरण या ठिकाणी आहे. तर आपण म्हणतो ना, काही जण देवाला मानतात तर काही जण देवाला मानत नाहीत. प्रत्येकाचे विचार हे त्यांच्या विचार करण्यावरतीच त्यांचे विचार ठरलेले असतात. तर माझ्याही बाबतीत काही गोष्टी अशा घडल्या होत्या, म्हणजे लहानपणापासूनची माझी घरची परिस्थिती, तर त्यावेळेस मी माझ्या देवाला खूप मानायचे. म्हणजे मी पहिल्यापासून, म्हणजे मी थोडक्यात स्वामी सेवेत कसे आले हेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आमच्या घरी जास्तीत जास्त करून गणपतीची सेवा केली जायची, म्हणजे आपण सार्वजनिक गणेशोत्सव म्हणतो तो साजरी केला जायचा. त्याच्यामुळे माझी लहानपणापासून माझ्या गणपती बाप्पावर खूप श्रद्धा, म्हणजे आजही आहे. असं नाही की मी स्वामी सेवेत आले म्हणून मी माझ्या गणपती बाप्पाला विसरले वगैरे, कारण मी अक्षरशः माझ्या गणपतीला राखी दरवर्षी बांधते. त्याच्यामुळे मी गणपतीला विसरणं शक्यच नाही. कारण म्हणतात ना, जसं स्वामींनी माझा हात आत्ता धरला, तसंच त्यावेळी त्याच सिच्युएशनला माझ्या गणपती बाप्पाने माझा हात धरला, माझ्या डोक्यावरती हात धरला. त्याच्यामुळे मी गणपतीला विसरणं हे शक्य नाही. मग स्वामी सेवेत कशी आले हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
ॲक्च्युली लहानपणापासून खूप हालाकीचे दिवस काढले, तरी देखील माझ्या आईने एवढे हालाकीचे दिवस असताना खूप छान शिकवलं मला. आणि माझं BCom graduation complete आहे. आणि काही गोष्टी म्हणजे म्हणजे असतात, आता अलीकडे खूपच निघालेल्या आहेत गोष्टी, म्हणजे बलात्कार असतील वगैरे अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. तर म्हणतात ना, आपल्या आईला मुलीची म्हणजे म्हणतात ना गावी तरण्या पोरीची काळजी असते. तर त्याच्यामुळे माझी आई म्हटली की मी तुला आजपर्यंत मग माझी आई म्हटली की मी तुला आजपर्यंत शिकवलं आहे, तर मग आता असं असे सिच्युएशन चालू आहेत, तर मग काय करायचं? तर मग माझी आई म्हटली, जाऊ दे, तू शिकली एवढी, तुला पुढे जाऊन शिकवतायत. एक स्थळ आलं म्हणजे स्थळ आलं. मग माझी आई म्हटली जागा पण चांगली आहे आणि काहीतरी वेगळं काहीतरी घडण्यापेक्षा नशिबाने एक चांगली जागा, एक चांगलं स्थळ वगैरे तुला आलेलं आहे. म्हणजे मला दहावीपासूनच स्थळ यायचं, पण मी ते ढकलत ढकलत, म्हणजे मेन म्हणजे माझी सपोर्ट सिस्टीम म्हणजे माझी आई ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी असल्यामुळं मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केले, एकदम हालाकीचे दिवस असतानासुद्धा. सांगायचं तर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर माझं लग्न झालं. हायस्कूलमध्ये असताना माझी एक मैत्रीण होती, ती स्वामींच्या विषयी आमच्याशी गप्पा मारता मारता सांगायची. मला असं कधीच वाटलं नाही की मी पुढे जाऊन स्वामी सेवा वगैरे करेल म्हणून, स्वामींची सेवा वगैरे करेल म्हणून. पण त्याच काळी माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी ॲक्च्युली एंटर केलं होतं. नकळतपणे का होईना स्वामी माझ्या आयुष्यात आले होते. दुसरी गोष्ट म्हणजे माझे चुलत चुलते, त्यांच्या गाडीमध्ये मी एकदा बसले होते दुपारच्या, असेच खेळत बसले होते आणि त्यांच्या गाडीमध्ये फुलस्केपची जी वही असते, तक्ते वगैरे आपण म्हणतो ते, त्याच्यावरती देखील त्यांनी लिहिलं होतं श्री स्वामी समर्थ, म्हणजे जप थोडक्यात त्यांनी त्या तक्त्यांवरती म्हणजे फुलस्केपच्या वहीवरती त्यांनी लिहिलं होतं. ते मी वाचलं, पण तरी देखील मला त्यावेळेस काहीच फील नाही झालं. कारण घरामध्ये तर गणपतीची जास्त करून सेवा केली जायची, आपले जे कुलदैवत असतात त्यांची सेवा केली जायची, त्याच्यामुळे स्वामी सेवा ही मला काही माहीतच नव्हती. म्हणजे त्या काळी स्वामी ॲक्च्युली माझ्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी आले होते, पण मला ते समजलं नव्हतं. त्यानंतर लग्न वगैरे झालं, लग्न वगैरे करून व्यवस्थित सेटल वगैरे झाले, 2 मुलं झाली मला. आणि मी नंतर गावावरून या ठिकाणी शिफ्ट झाले. तर एक ताई होत्या माझ्या शेजारी राहणाऱ्या, त्या स्वामींच्या अतिशय खूप म्हणजे अशा भक्त आहेत. तर त्यांच्याकडून देखील मी स्वामींचं वगैरे ऐकलं. सुरुवातीला मला जास्त काही वाटलं नाही, म्हणजे हां बाबा हां आपण करतो ते पण पूजा वगैरे करतात असं वाटलं. पण नंतर नंतर ना माझी बेस्ट फ्रेंड ती देखील स्वामींची सेवा करत होती, पारायण करत होती. तर मग मला पण ह्या गोष्टी आवडायच्या, कारण मी पण लहानपणापासून वैभवलक्ष्मीचं व्रत वगैरे केलेलं आहे. त्यानंतर गणपतीचा वगैरे उपवास, आपली संकष्टी चतुर्थी, म्हणजे भरपूर व्रत केले, पण ही स्वामी सेवा मी केली नव्हती. पण मग माझी पण एक इच्छा झाली, पण तरी देखील मी त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही. म्हणजे स्वामी माझ्या हायस्कूलपासून म्हणजे माझ्या आयुष्यात येत होते, पण मी लक्ष देत नव्हते, असं होत होतं. मग झालं असं, म्हणतात ना सुखाचा दिवस आलं की कधी कधी आपण देखील देवाला विसरतो. आणि मी मान्य करेन की खरंच माझ्या बाबतीत हे घडलं की इतक्या हालाचे दिवस काढले होते त्यावेळेस देवाने हात ठेवला माझ्या डोक्यावरती आणि त्याच्यामुळे मी आज सुखात वगैरे आहे. आणि मग मी का विसरली माझ्या देवाला? मला पण वाटायचं की हा बाबा, मी कुठेतरी देवाकडे लक्ष वगैरे व्यवस्थित देत नाही किंवा देवाची पूजा वगैरे करते, पण जी फिलिंग्स तुझ्या मनात अगोदर होती तीच फिलिंग्स म्हणजे तीच भावना तुझ्या आजही मनात आहे. म्हणजे म्हणतात ना, आपल्या महालक्ष्मीच्या व्रतामध्ये एक वाक्य आहे, घेतला वसा सोडणार नाही, मातणार नाही, उतणार नाही वगैरे असं एक वाक्य आहे त्याच्यामध्ये. तर ते मी आजपर्यंत पाळलं, पण त्याच्यामागची जी भावना अगोदर होती ती सेम भावना राहिली नाही. म्हणजे कधी कधी काय व्हायचं ना, व्हॉट्सॲप ग्रुपवरती स्टेटस वगैरे ठेवतात, त्या ठिकाणी मग ते देवाचे स्टेटस वगैरे आले की हां हे काय रोजच उठून तेच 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 असं मला वाटायचं. म्हणजे काय ही लोकं सारखं देव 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 करतात वगैरे, सारखे स्टेटस वगैरे ठेवतात असं मला वाटायचं. आणि मी तेच स्क्रोल करायची. मी म्हणायची पण, मी देवाशी पण म्हणजे मला सवय आहे, मी देवाशी देखील बोलते माझ्या. मी म्हणायची पण, देवा खरंच माझं दुर्लक्ष होतं ना तुमच्याकडं, मी जास्त पहिल्यासारखं देवपणा करत नाही ना, पण खरं सांगू मला जेवढं जमेल ना तेवढं मी करते आणि मनापासून करते जेवढं काय करते ते. पण मधल्या काही काळामध्ये खूप साऱ्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडून गेल्या. अक्षरशः मी एकटीच पडले. म्हणतात ना, सुखात आणि दुःखात दोन्ही ठिकाणी देखील देवाला विसरायचं नसतं. त्यांना दिले ना तर त्याचं त्याची जाण तुम्हाला असणं गरजेचं असतं. मला जाण होती, सगळ्या गोष्टी माहीत होत्या हो, पण मला त्या ठिकाणी ना म्हणजे जास्त देवदेव करायला आवडतच नव्हतं. म्हणजे म्हणतात ना, काही गोष्टी आपल्या आयुष्यात पहिल्या मिळाल्या नसतील आणि आता जर का त्या मिळत असतील तर कधी कधी मन वाहत जातं त्या गोष्टींकडं. वाहत गेली म्हणजे माझ्या मैत्रिणीचा चांगला असा ग्रुप तयार झाला. माझ्या मैत्रिणी खूप छान, पण झालं असं की डान्स वगैरे म्हणजे खूप मौज मजा मस्ती असं म्हणजे माझ्या लाईफमध्ये जास्त प्रमाणात घडत गेलं. आणि त्याच्यामुळं मैत्रिणी पण माझ्या अशा होत्या, देवाला मानत होत्या पण एवढ्या मानत नव्हत्या. म्हणजे एक दोन जण अशा होत्या की आपण स्वतःसाठीच जगलं पाहिजे असा तो ॲटिट्यूड होता, असा तो विचार होता. खरं तर तो असला पाहिजे, पण त्या गोष्टीमध्ये किती वाहत जायचं हे आपण ठरवायचं असतं. असं मी जराशी भरकटले होते, म्हणजे देवाला पूर्णपणे नाही पण थोडीफार विसरले होते असं असं होतं. तेच माझ्या बाबतीतही घडलं. आणि मग मी देव देव वगैरे करणं खूप कमी केलं आणि त्याच्यामुळे का होईना मग देवालाही समजले की हां आता ही आपल्याला विसरली, हिला आता जरासं आठवण करून दिली पाहिजे. जसं की ती महालक्ष्मीच्या व्रतामध्ये आहे, जसं देवीने चारुशीला राणीला म्हणजे त्या ठिकाणी आठवण करून दिली, त्याचप्रमाणे मला माझ्या स्वामींनी आठवण करून दिली की अगं एवढे वर्ष झाले मी तुझ्या आयुष्यात येतोय, तुला सारखं सांगतोय, पण तू माझ्याकडे लक्ष देत नाही आहेस. मग स्वामींनी काय केलं, माझ्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या मला वाटलंच नव्हतं की असं काही होईल माझ्या लाईफमध्ये. म्हणजे थोडक्यात माझ्या मिस्टरांचं भांडण. आज माझ्या लग्नाला 11 वर्ष, 11वं वर्ष चालू आहे, 11-12 वर्ष चालू आहे. एवढ्या वर्षात आम्ही दोघं कधीच एवढे भांडलो नव्हतो जेवढे आम्ही मागच्या वर्षी भांडलो. आणि त्याच्यावर मी अक्षरशः एकदम डिप्रेशनमध्ये गेले होते. डिप्रेशनमध्ये मी एकटीच पडले होते असे म्हणायला हरकत नाही. मिस्टर माझ्याबरोबर होते, जरी आमचे भांडण झाले तरी मिस्टर माझ्याबरोबर होते, पण तरी देखील कुठंतरी आतून मी खूप खचले होते, डिप्रेशनमध्ये गेले होते. आणि ज्यावेळी कुणी हात धरला नाही माझा, त्यावेळी माझ्या स्वामींनी माझा हात धरला. का कुणास ठाऊक, पण मनापासून वाटलं. म्हणजे मी घरात वाद झाले त्याच्यानंतर स्वामी सेवा सुरू केली असं नाही, त्याच्या अगोदर 3-4, आज चौथं वर्ष आहे माझ्या स्वामी सेवेला मी सुरुवात केलेली. मग त्यावेळेस सेवा केली होती त्यावेळेस पण मी एवढं असं स्वतःला वाहून नव्हतं घेतलं स्वामी सेवेमध्ये जेवढं मी आत्ता वाहून घेतले, कारण मला प्रचिती देखील तशीच आली. मी यावर्षी एवढं स्वामी सेवेमध्ये मला वाहून घेतलं की पारायणाची गोष्ट सांगायची म्हटलं तर आमच्या या मी जिथं राहते त्या ठिकाणी शेजारी दत्ताचं नवीन मंदिर, म्हणजे अगोदरच होतं पण यावर्षी नवीन मंदिर बांधलं गेलं. तर त्या ठिकाणी मी संध्याकाळी म्हटलं की स्वामी मला तुमची म्हणजे मला खूप इच्छा आहे, मी काहीतरी सेवा करावी, तुम्ही माझ्याकडून काहीतरी सेवा करून घ्या जेणेकरून मला समजेल की बाबा मी जे काय करते ना त्याचं फळ म्हणजे मला भेटेल, म्हणजे एक पुण्य कमवता येईल, असं तुम्ही मला काहीतरी म्हणजे द्या ते काम. असे मी संध्याकाळी झोपताना माझ्या डोक्यात ह्या विचार चालू होता. पहाटे सकाळी उठले, दूध आणण्यासाठी मी लवकर जाते खाली, त्या ठिकाणी दूध आणायला गेले तर मला माहीत नव्हतं त्या ठिकाणी भजन वगैरे चालू आहे ते मंडपामध्ये. त्या ठिकाणी माझ्या ओळखीचे एक काका होते, त्यांना विचारलं की काका मी इथे चहा वगैरे देऊ शकते का, कारण गावी या गोष्टी चालतात, सिटी भागात चालतात, आवडतात वगैरे, म्हणून मी त्या ठिकाणी विचारलं. ते म्हटले हो चालेल. तर इतका आनंद झाला सांगू, कारण मी हे रात्री डोक्यात माझा फक्त विचार चालू होता की मला स्वामी सेवा करायची आहे, मला पुण्य कमवायचं आहे. तर मी तसं रात्री विचार केला आणि सकाळी तर मी पुण्य कमवलं, चहा वगैरे सगळ्यांना करून दिला आणि सकाळचं म्हणजे म्हणतात एकदम खूप फ्रेश वाटतं. त्या ठिकाणी माझ्याकडून ती सेवा करून घेतली स्वामींनी. आणि त्याच दिवशी गुरुवार होता मेन म्हणजे दत्ताचं आणि दत्त मंदिर बांधलं, त्यानंतरची पहिलीच पूजा, गुरुवार पण गुरुवार आणि पहिली पूजा ते मंदिरात होती. त्या ठिकाणी मी सकाळी लवकर उरकून त्या ठिकाणी मंदिरात गेले तर त्या ठिकाणी व जे पुजारी होते ते पूजा करत होते.
पुजारी पूजा करत होते, पण त्यांना फूल सांगायचं लक्षात नव्हतं, हार वगैरे मूर्तीला. तर त्या ठिकाणी मी गेले तर पहिलाच हार त्या मूर्तीला माझा अर्पण झाला. त्याच्यानंतर अजून काय अर्पण झालं, हो हार वगैरे प्रसाद वगैरे, अगरबत्तीसुद्धा. तुम्ही म्हणाल असं कसं, तर अगरबत्तीसुद्धा माझ्याच हातची त्या ठिकाणी पहिल्यांदा लागली गेली. म्हणजे मूर्तीचा जीर्णोद्धार, मूर्ती स्थापना वगैरे झाली, त्याच्यानंतर पहिली अगरबत्ती त्या ठिकाणी माझीच लागली गेली. मग तुम्ही मला सांगा, मला स्वामींनी त्या ठिकाणी सेवा करण्याचं ते जे काय होतं, म्हणजे एक पुण्य कमवण्याचं जे काही गोष्ट त्या ठिकाणी म्हणजे एक म्हणतात ना अचिव्हमेंट मी म्हणेन माझ्यासाठी, तर ते सगळं श्रेय माझ्या पदरात पडलं. एवढी छान प्रचिती मला त्या दिवशी आली आणि तेव्हापासून तर माझा विश्वास जास्त स्वामींवरती बसू लागला. कारण खूप साऱ्या गोष्टी त्यानंतर घडल्या माझ्या आयुष्यामध्ये, जेणेकरून मला असं वाटलं की खरंच मी या स्वामी सेवेमध्ये आले ना, तिथेच माझं सार्थक झालं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मी डिप्रेशनमध्ये गेले होते ना, तर त्यानंतर इतकं शांत वाटलं ना स्वामींची सेवा करून की 7 दिवस मी पारायण केलं आणि ते पारायण केल्यानंतरसुद्धा 7 दिवस खूप शांतता भेटली. आणि जेव्हा ते पारायणचं वगैरे विसर्जन झालं तर त्या ठिकाणी मला अक्षरशः असं वाटलं की स्वामी तुमच्यापासून खूप लांब चालली आहे मी, खूप दिवस झाले पूजाच केली नाही स्वामींची, असं त्या ठिकाणी फील झालं. म्हणजे एवढी मी त्या स्वामी सेवेमध्ये ते 7 दिवस पारायण त्या ठिकाणी मी केलं होतं मन लावून. तर अशी या स्वामी सेवेमध्ये मी आले. आजही मी जेवढं होईल तेवढं खूप भक्तिभावाने त्या ठिकाणी स्वामींची पूजा करण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि तीच माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की जे काही करताय ना तर ते दुसऱ्यांना दाखवण्यासाठी नाही, तर स्वतःसाठी करा, स्वतःच्या मनाला शांती भेटेल यासाठी करा. आणि म्हणतात ना, घरामध्ये एक व्यक्ती अशी असते ना की तिने केलेली पूजा अर्चेचं फळ हे संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं. तर त्यासाठी आपल्या कुटुंबासाठी महिलांनी तरी ह्या सेवा केल्याच पाहिजेत. तर मी ऑलरेडी गायत्री मंत्राचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला, तर तो का मी केला तेही मी तुम्हाला सांगते. गुरुचरित्र सारामृत असेल किंवा पारायण असेल त्यावेळेस गायत्री मंत्राचा त्या ठिकाणी उल्लेख केला जातो, माळ एक जपमाळ केली जाते. तर प्रत्येकाला कामं असतात आणि मग आपण जर का ते व्हिडिओ वगैरे लावले, काही काही ठिकाणी असे व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की तुम्ही गायत्री मंत्राचा व्हिडिओ वगैरे लावा आणि तुम्ही काम करत ते ऐका असं. पण मग मला ते पटत नाही. मग मी स्वतःहूनच काय करते, गायत्री मंत्र पटकन बोलण्याचा प्रयत्न करते एक माळ.
जे शाळेतून मी पहिल्यापासून शिकत आले, तर तो एक जपमाळ तो ठिकाणी मी गायत्री मंत्र फटाफट फटाफट बोलून घेते आणि तोच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाचला जाईल. त्यासाठी मी कोणतंही म्युझिक वगैरे त्याच्यामध्ये ॲड नाही केलं. मी जसं बोलते तसंच त्या ठिकाणी गायत्री मंत्र मी शूट करून तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक मी देते. तो व्हिडिओ तुम्ही लावून हात जोडून डोळे शांत असे झाकून वगैरे तुम्ही जरी बसलात तरी देखील तुमची सेवा त्या ठिकाणी स्वामी समर्थांपर्यंत पोहोचणार आहे. इतर वेळेस तुम्ही गायत्री मंत्र लावू शकता, नाही असं नाही, छान असतं ते. पण कसं असतं ना, गाण्यामध्ये म्हटलं की खूप लयबद्ध ते व्हिडिओ येतो, तर मग त्या ठिकाणी अजूनच वेळ आपला जातो. आणि ॲक्च्युली असं असतं, गुरुचरित्र सारामृत कसं करायचं हे देखील त्या मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. त्याच्यासाठी गायत्री मंत्र एक जपमाळ करण्यासाठी तो व्हिडिओ पटकन म्हणजे आपली सेवा पटकन कशी करता येईल यासाठी मी हा व्हिडिओ म्हणजे तो व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो देखील तुम्ही जाऊन पहा. तुम्हाला उपयोगी होत असेल तर नक्कीच लाईक शेअर करा. आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल, कारण मी माझा अनुभव सांगितला थोडक्यात, जर काही बोलताना चूक झाली असेल तर माफ करा. आणि अशा पद्धतीने मी हा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मी माझी भावना ॲक्च्युली इथे व्यक्त केलेली आहे की मी स्वामी सेवेमध्ये कशी आले. जास्त ज्ञान नाही आहे मला, पण जेवढं आहे तेवढं मी देण्याचा नक्कीच तुम्हाला प्रयत्न करेन. तुम्हाला जर की आणखी काही माहिती असेल स्वामींविषयी ते देखील तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता. आणि आता आपण थांबूयात. श्री स्वामी समर्थ.